जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात आशा स्वयंसेविका दिन उत्साहात अगदी आनंदाने संपन्न. एक डिसेंबर हा दिवस आशा डे म्हणून साजरा केला जातो. तर हा दिवस म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांना सहकार्य करत नागरिकापर्यंत पोहोचून उत्तम आरोग्य सेवा देत असतात. या आशा महिला कोरोना काळात, इतर रोगराई काळात आपल्या जीवाची पर्वा, आपल्या परिवाराची पर्वा न करता आरोग्य सेवा देण्याचे कार्य करत असतात. या आशा स्वयंसेविकांना हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आशा डे दिवशी शिरोळ तालुक्यातील दोनशे नव्वद आशा स्वयंसेविका व पंधरा गटप्रवर्तक एकत्र येऊन एक दिवस आशा डे म्हणून अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील वेगवेगळ्या आशा गटाकडून भारतीय कला नाट्य स्पर्धा, ग्रुप डान्सच्या स्पर्धा आणि ओखाणे असे अनेक स्पर्धा घेऊन चांगल्या उत्साहात आशा दिवस साजरा केला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, प्राथमिक आरोग्य केंद्राचे doctor Pandurang Khatavkar, doctor Pakhare, doctor Moghe, doctor Koli, doctor Doshi, doctor Jadhav यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. तर उत्कृष्ट सूत्रसंचालन बदलापूरच्या संजीवनी पाटील यांनी केले. तर सकारात्मक जीवनशैली याबद्दल विजय जाधव यांनी उत्कृष्ट पद्धतीने मार्गदर्शन केले. स्वागत व प्रास्ताविक वेळी डॉक्टर खटावकर यांनी आपल्या तालुक्यातील सर्वच आशा स्वयंसेवकाचे कौतुक करत म्हणाले, आशा स्वयंसेविका या नागरिकांच्यासाठी देवदूतासारख्या प्रत्येक वेळी आरोग्यसेवा देण्यासाठी उभ्या असतात. या सर्व आशा स्वयंसेविकांचे शिरोळ तालुक्यातील आरोग्यसेवा चांगली व निरोगी ठेवण्यासाठी यांचा सिंहाचा वाटा आहे. आज आशा डेच्या निमित्ताने परत कौतुक करत सर्वांना पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या वेळी अनेक आशा स्वयंसेविकांनी भारतीय संस्कृतीची वेशभूषा प्रदान करून हुबेहूब सा डान्स सादर करून सर्वांची मने जिंकली. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.